अत्यंत खळबळजनक. रात्री साडेदहाच्या सुमारास मध्यवस्तीत असलेले एम एच जी कॉलेजच्या समोरील रोड म्हणजे M G petrol pump doctor Bhokare Mulyar हॉटेलच्या समोरच्या रोड, काबरा बुक स्टॉलच्या समोरील रोडवरून सचिन विठ्ठल तापडिया हा पंचेचाळीस वर्षाचा युवक तिथून पायी चालला असताना मागून अचानक काही अज्ञात इसम मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांचा मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. त्याला सचिन याने विरोध केला असता, प्रतिकार केला असता त्या लोकांनी धारदार शस्त्राने सचिन याच्या डोक्यावर जबर मारहाण करून त्याला जबर जखमी केले आणि त्याच्यामुळे सचिनच्या मोठा रक्तस्राव तिथे झाला. त्यानंतर लोकांनी सचिन याला द्वारकामणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तिथे डॉक्टर व्यंकटेश झंवर हे त्याच्यावर उपचार करत आहेत. परंतु अशा घटनेमुळे शहर हादरलेले असून त्यांचा वेळीच बंदोबस्त करावा, या आरोपींचा त्यांना पोलिसांनी पकडावे अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत असून या साईडला रोजची पेट्रोलिंग पण व्हावी अशा पद्धतीची नागरिकांची अपेक्षा आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. मालेगाव शहरातील ज्येष्ठ सर्जन डॉक्टर व्यंकटेश झंवर आपल्यासोबत आहे. जाणून घेऊया या रुग्णासंदर्भात त्यांच्याकडून. हां डॉक्टर सर,
अ, सचिन तापडिया म्हणून जो रुग्ण आला आहे आमच्याकडे, त्याच्या डोक्याला अ, खूप अतिशय मार लागला आहे, रक्तस्राव पण खूप झाला आहे आणि त्याला पायाला पण स्टिचेस आलेले आहे. ते आता आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन सगळं कंट्रोल केलं आहे. त्याला इंजेक्शन, I V fluid सगळं चालू केलं आहे. बाकी आता पेशंट सध्या स्टेबल आहे.
हां, डोक्यावर किती जागेवर मार लागला होता आणि कशा होता त्याचा?
डोक्यावर दोन जागी मार लागला, ते कवटीपर्यंत मार होता त्याला. ते सगळं रक्तस्राव कंट्रोल करून त्यांना टाके बिके मारले आम्ही सगळे.
अच्छा,
पेशंटला आता आम्ही सी टी स्कॅनला पाठवत आहेत. सी टी स्कॅनच्या रिपोर्टप्रमाणे बाकी पुढची ट्रीटमेंट आम्ही त्याप्रमाणे करणार आहोत. Okay sir.
आमचा मित्र सचिन विठ्ठल तापडिया आज फिरत असताना कॉलेज स्टॉपतून एम जी पेट्रोल पंपकडे जात असताना मागून तीन अनोळखी माणसं दुचाकीवर आले आणि त्यांनी त्याचा मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. सचिनने त्याला प्रतिकार केला, परंतु प्रतिकार करत असताना त्यांच्यात झटापटी झाली आणि त्यांनी धारदार शस्त्राने सचिनच्या डोक्यावर दोन वार केले. पायालाही त्याला लागले. भरपूर रक्तबंबाळ झाल्यामुळे त्याला द्वारकामणी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. पण ही ही घटना रात्री साडेदहा वाजेची आहे. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. हा रस्ता, या रस्त्यावर पेट्रोलिंग होण्याची फार गरज आहे.
कुठे कुठे घडली नेमकी घटना?
ही घटना कॉलेज स्टॉपपासून तर एम जी पेट्रोल पंपकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यात रात्री साडेदहा वाजता घडलेली आहे.
सचिन तापड्याचं वय किती होतं?
सचिन तापडियाचं वय पंचेचाळीस वर्षे असेल सर.
अच्छा.
आणि
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, प्रशासनाला विनंती करू इच्छितो की जर यासारख्या उच्चंभू एरियामध्ये जिथे व्यापारी वर्ग असतो आणि रात्रीच्या लेडीज लोक वॉक घेण्यासाठी निघतात, कॉलेज ग्राउंड अगदी हाकेच्या अंतरावर आहे, अशा ठिकाणी जर अशी घटना होत असेल तर ते निश्चितपणे त्यांनी याचे कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे या घटनेचा आणि या इकडे पेट्रोलिंग वाढवून काहीतरी बंदोबस्त करणार करायला पाहिजे, अशी आमची या इकडच्या नागरिकांची सर्वांची विनंती आहे.
धन्यवाद. हा आपण बघतोय हाच तो रोड महाराजा सयाजीराव गायकवाड एम एच जी कॉलेजच्या समोरचा हा जो भाग, इकडचा जो रोड आहे एम जी पेट्रोल पंपाजवळ, M G petrol pump hotel Mallor आणि हा जो इकडचा जो रोड आहे आपण बघू शकतो, हे इथे ही कॅपेबल अकॅडमी, हे अलंकार स्टोर्स, काबरा बुक डेपो वगैरे. आणि याच रस्त्यावर, या वाहत्या रस्त्यावर, याच रस्त्यावर सचिन तापडिया या हा जो युवक इथनं फिर रोज रात्री फिरतो त्याप्रमाणे तो फिरायला पायी फिरायला चालला होता आणि मागूनच मोटरसायकलवर तीन तिघंजण आले आणि त्याला त्यांनी त्याचा मोबाईल ओढण्याचा प्रयत्न केला. अशी घटना प्रथमदर्शनी दिसून येते आहे. आणि त्या पद्धतीने मग यांनी त्याला मोबाईल खेचण्यात ते अयशस्वी झाले, तर त्याच्यावरती कुठल्या तरी धारदार शस्त्राने त्याला वार केला. सचिनने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्याला मा पायाने ढकलण्याचा पण प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्याच्या डोक्याला मोठी जखम केली. आणि आपण बघू शकतो या रस्त्यावर ही कॅम्प पोलीस स्टेशनचे पी एस आय सूर्यवंशी साहेबसुद्धा इथे घटनास्थळी आलेले आहेत. ते सुद्धा इथे ते सर्व निरीक्षण करतायत, बघतायत आणि सचिनचे मित्र देखील इथे आहेत. ज्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.